नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मराठी साहित्यातील एक अढळ तारा, मराठी विश्वातील आधुनिक वाल्मिकी म्हणून आपण ज्यांना ओळखतो ते आपले ग. दि. माडगुळकर यांच्या सिद्धहस्त लेखणीतून साकारलेली एक अभिनव कलाकृती बांधावरच्या बाभळी या कथासंग्रहातील कथा आपण वाचत आहोत. त्याचप्रमाणे या आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या लेखकांच्या कथा कादंबऱ्यांची आपल्याला ओळख होत असते. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज आपण जी कथा वाचणार आहोत त्या कथेचं नाव आहे तांबडी आजी. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. 1945 सालच्या मे महिन्यातली गोष्ट. धाकट्या भावाच्या लग्नासाठी मी कोल्हापूरहून माणदेशाकडे निघालो होतो. आजच्यासारखी प्रवासाची सरळ सोय त्या काळी झालेली नव्हती. 10 ठिकाणी उतरून थटत थटत मुक्कामावर पोहोचण्याची कटकट टाळावी म्हणून मी थेटपर्यंत एक भाड्याची मोटार केली होती. गाडीत लोकसंख्या फारशी नव्हती. मी, बायको आणि 2 छोट्या मुली, ड्रायव्हर एक पाचवा. माझी एकुलती एक मावशी वाटेवरच भिवघाटाच्या आसपास असलेल्या एका खेड्यात राहत होती. तिला मी आधीच लिहिले होते, ठरल्या वेळी भिवघाटाच्या तोंडाशी थांबते, जाताना मलाही घेऊन जा, असे उत्तर तिने धाडले होते. भिवघाटाच्या तोंडाशी पोहोचायला आम्हाला संध्याकाळचे 4 वाजले. ठरल्याप्रमाणे मावशी तेथे उभी होती. कमरेवर हात ठेवून ती आमच्याच गाडीची वाट पाहत होती. तिच्यापाशी सामान सुमान फारसे नव्हते. एक गाठोडे होते, ते ड्रायव्हरने गाडीच्या डिकीत सारून दिले. एका पोरीला मांडीवर घेऊन मी ड्रायव्हर शेजारच्या सीटवर बसलो. मावशी आणि कुटुंबिनी ऐसपैस मागे बसल्या. एक पोर त्या दोघींच्या मध्ये मावली. पोचवीत असलेला गाडीवान मावशीने निरोप दिला. गाडी हलली. घाटाच्या उतरणीला लागली. घाट म्हणजे डोंगरातील वाट होती, इतकेच. ती वाट उतरणे चढणे मोटारीसारख्या वाहनाला अवघडच होते. ड्रायव्हर बेताने हाकीत होता, तरी हिसके दचके बसतच होते. बोलक्या स्वभावची मावशी खरं तर त्या रस्त्यांच्या चढउतारावर काही भाष्य करायची, पण भीमाशंकराचे देऊळ मागे पडले तरी एक अक्षरही बोलली नाही.
का ग मावशी, बोलत का नाहीस? न राहून मीच विचारले. द्वाड मन कष्टी झाले रे, मावशी म्हणाले. का ग? भाल्याचं लग्न होणार, तुला आईला दुसरी सून येणार, अन मग मन कष्टी कशाला? काल कृष्णा मास्तर आले होते जरंडीला. कृष्णा मास्तर आमच्या गावचे? हं. मग? त्यांनी काही भलतीच बातमी सांगितली. कसली? मी चमकून विचारले. घाबरण्यासारखं काही नाही त्यात. पिकलं पान गळायचंच. कोण? कुणी आजारी आहे का गावाकडं? होय रे, मेलं. कोण? ती खालच्या वाड्यातली म्हातारी, मथू काकी. मथू काकी एवढ्याने चटकन माझ्या लक्षात आले नाही. खालच्या वाड्यातली सारी म्हातारी माणसे मी ध्यानात आणू लागलो. मला ठीकपणे स्मरत नाही हे मावशीच्या लक्षात आलं असावं. मला चटकन बोध व्हावा म्हणून ती म्हणाली, तांबडी आजी रे तुझी. आता मला बरोबर आठवले. तांबडी आजी, गोऱ्यापान रंगाची, मुळातच बुटकी, त्यात वाकलेली, सुरकुतलेल्या तोंडाची, लोंबत्या कातडीच्या दंडाची. ब्राह्मणवाड्यातील सारी मुले तिला तांबडी आजी म्हणायची. तिच्या अंगावर नेहमी लाल आवरण असायचे. मुळात खेळण्याला तिला भारी छंद. कित्येकदा तरी आम्ही तिच्या घरी जायचो, लाह्यांची पिठं खायचो. तिचं वय किती असेल ग मावशी? मी विचारले. मस्त 90ला आली होती. आता गेली तर काही नवल नाही, पण 10 दिवसातली पडते भाल्याच्या लग्नाचा मुहूर्त. इतकी आजारी? तर रे, मास्तर सांगत होता अगदी घटका लागल्या आहेत. म्हणून तर मी एकटीच निघाले. राम लक्ष्मणांना म्हटलं, तुम्ही नका येऊ राजा घेऊन, कदाचित मुहूर्त पुढंच होईल. शरीर प्रकृती चांगली होती ग तिची? चांगली नसायला काय झालं? ठेवणीची साडी पिढ्यानपिढ्या टिकते. म्हणजे? अरे फार तरुणपणी नवरा गेला तिचा ना. भास्कर बाबा म्हणून होता. फक्त 3 मुलं झाली, आप्पा, बाप्पू आणि एक मुलगी म्हणू आत्या. मुलं लवकर व्हायची त्या काळात. नवरा गेला तेव्हा 20 एक वर्षांची असेल मथू काकी. दिसायची फार सुरेख म्हणे तरुणपणात. तुझ्या आईच्या पाठराखणीला आले होते मी. चांगली सालभर होते तुमच्या गावात. तेव्हा पाहिलेली तिला. तेव्हा ती 40ला आली होती. पण साऱ्या गावात बाई नव्हती दाखवायला तिच्यासारखी. दुधाण्यावरल्या बोक्यासारखी दिसत होती नुसती गुबगुबीत.
पोथ्या बिथ्या तेव्हापासून वाचत होती का ती? काय की बाई, आम्हाला पुष्कळ पुराणातल्या गोष्टी सांगायची ती. काहीतरी आठवल्यासारखे होऊन मी मध्येच हसलो. मावशीनं विचारलं, का रे हसलास? एकदा बरं का मावशी, तांबड्या आजीनं आम्हाला कर्णाची गोष्ट सांगितली. सांगण्याच्या ओघात ती म्हणाली, सूर्य कुंतीशी रममाण झाला. मी विचारलं, रममाण झाला म्हणजे काय? तशी ती भयंकर चिडली. गोष्ट अर्धीच सोडून उठून गेली म्हातारी. व्रात्यपणाच केल्यावर काय कलर बिचारी. बाकी ती तशीच होती म्हणा. तशीच म्हणजे? मावशी काही बोलली नाही. मीच सांगू लागलो. सोवळं ओवळं फार असायचं तिचं. फार कर्मठ होती. कपाळावर कानशेलावर मुद्रा लावायची. एकीकडे रमलं नाही म्हणजे दुसरीकडे मन गुंतवतं माणूस. तिच्या आयुष्याची तशी चित्तरकथाच आहे. मावशीला कथनाची उबळ आली असल्याचे मी ओळखले. रस्ताही बराच कापायचा होता. मुले बसल्या जागीच पेंगत होती. मावशीच्या सुनेचे विमान तर पार अंतराळात पोचले होते. ती बसल्या बसल्याच गाढ झोपी गेली होती. ड्रायव्हर डोळ्यात तेल घालून गाडी हाकीत होता. त्याचे आमच्याकडे मुळी लक्षच नव्हते. मावशी तांबड्या आजीची कथा सांगू लागली. मी लक्षपूर्वक ऐकू लागलो. अरे, ही श्रीमंता घरची सुरेख मुलगी इथं तुमच्या किळसवाण्या खेड्यात आली. नवरा एक नंबरचा बाहेर खाली. भर दिवसा घरात नाचे आणून तमाशे करायचा. 3 लेकरं झाल्यावर तो गेला मरून. घरची शेती होती, तिच्या बळावर हिनं पोरं लहानाची मोठी केली. पण तीही तसलीच निघाली. बापू कसला तरी घाणेरडा रोग होऊन मेला. माहीत आहेस तुला? धाकटी लेक लग्नाच्या 8व्या दिवशीच विधवा झाली. तिनं गावात काय काय धंदे केले साऱ्या जगाला माहीत आहे. कोण्या शिंप्याजवळच राहिली होती म्हणे पंढरपुरी जाऊन. बाप रे! मग काय तर. हे सगळं सोसून ती म्हातारी इतकी धार्मिक आणि कर्मठ राहिली हे नवलच नाही का? राहत होत्या बाबा जुन्या बायका. त्यांच्या पूर्वीच्या पिढीतल्या बायका चितेत उभ्या राहून जळत होत्या. या चिंतेत उभ्या राहून जळल्या, एवढाच फरक. तू अलीकडं कधी भेटली होतीस तांबड्या आजीला? नाही बाबा. तू? त्यालाही झाली 3-4 वर्ष. आमचं लग्न झालं होतं तेव्हा गेलो होतो पाया पडायला. हिच्या तोंडावरनं हात फिरवला म्हातारीनं. मावशीशी बोलताना मी थांबलो. माझ्या लहानपणी पहिल्या ऐकलेल्या तांबड्या आजीच्या गोष्टी पण मला आठवू लागल्या.
शेजारच्या चोपडी गावी कुणीतरी एक अवलिया साधू आले होते. 100-200 कोसांवरनं माणसं त्यांच्या दर्शनाला येत होती. आमच्या गावातल्याही बैलगाड्या जाऊ लागल्या. ब्राह्मणवाड्यातल्या साऱ्या ब्राह्मणीही एका दिवशी गेल्या. त्या साधूनं एकीलाही दर्शन दिलं नाही. तांबडी आजी गेली नव्हती. त्या साधूने बायकांचा अवमान केल्याचे ऐकल्यावर मात्र ती हट्टानं त्याच्या दर्शनाला गेली. अनवाणी पायाने गेली. लोक वाट अडवीत असता थेट त्याच्या पर्णकुटीतच गेली आणि सेवेला लागली. तोंडातून चकार शब्द न काढता त्या साधूने त्या म्हातारीची सेवा घेतली. 15-20 दिवस त्या साधूची सेवा चाकरी करून ती जेव्हा परत यायला निघाली तेव्हा साऱ्या चोपडेकरांनी म्हातारीच्या पायांचे दर्शन घेतले. मारुतीच्या देवळात कुणी सत्पुरुष उतरले होते. ते नित्यनियमाने ज्ञानेश्वरीवर निरूपण करीत. एकदा एका ओवीवर ते अडले. त्यांचा त्यांना अर्थ विशद करून सांगता येईना. तांबडी आजी पुढे झाली. देवळापुढे सारे पटांगण माणसांनी फुललेले होते. म्हातारीने त्या साऱ्यांना थक्क करून टाकले. त्या ओवीचा अर्थ इतक्या सोप्या भाषेत समजावून सांगला की सत्पुरुषाने माऊली म्हणून सर्वांसमक्ष तिला दंडवत घातला. एके साली गावात आवर्षण झाले. जमिनीला भेगा पडल्या. ओढे विहिरी कोरड्या ठणठणीत पडल्या. घराघरातल्या आडांना मोकळ्या पेवांची कळा आली. चाऱ्या वाचून गुरेढोरे तडफडून मरायला लागली. माणसे चिंचेचा पाला ओरबाडून खाऊ लागली. तांबड्या आजीने माळावरचा महादेव पाण्यात बुडवला. 3 रात्री आणि 3 दिवस एकटीने पारोळ तल्याचे पाणी देवाच्या गाभाऱ्यात नेऊन ओतले. शिवालयाचे दगडी गर्भागार एखादा हंडा भरावा तसे भरले. शिवाची पिंडी बुडली मात्र. आभाळात मेघ दाटले आणि अमृताच्या चुळा टाकीत वरुण राजा आला. त्या साली गावाच्या जिरायती शिवाराने मंगळवेढेच्या मुस्काटात मारली. तांबड्या आजीला गावातले लोक फार मानित होते. तिच्या घरात तिची अवस्था काय होती हे कुणालाच माहीत नव्हते. आम्हा मुलात ती रमायची, फार रमायची. एकदा तिने आम्हाला एका गमतीचा उखाणा घातला होता. दूर परसदारी तुळशी वृंदावनाच्या कट्ट्यावर आम्ही सारी मुले आणि आजी एकटी असे बसलो होतो. उखाणे घालण्याचा खेळ सुरू झाला. आजीचा उखाणा मला आठवला. दार दपटलं, पोरं आपटलं, दिवा मालवला आणि काम चालवलं.
आजीचा तो उखाणा कुणाला सुटला नाही. जाणत्या पोरी होत्या त्या हळूच परसदारानं पळून गेल्या. आजी म्हणाली, गाढव आहेत पोरी. अरे भाकरी करताना नाही का, एक भाकरी चुलीशी लावावी लागते, एक भाकरी तव्यावर आपटावी लागते, एक फुंकर चुलीतल्या जाळावर घालावी लागते, थापटण्याचे काम सुरू ठेवावे लागते. उखाण्यांवरून उखाणा आठवला. आवळी भोजनासाठी आवळीच्या रानात गेलो असताना तांबड्या आजीने साऱ्या बायकांना एक असलाच विचित्र उखाणा घातला. उंचाली बाई तिची एवढाली थानं. बायका भ्यालेल्या साळुंक्यांसारख्या आपापसात कलकल करू लागल्या. उखाण्याचे उत्तर कुणाला सुचले नाही. आजीनेच मग सांगितले, अगं साळकायांनो, माणदेशाचा उन्हा जन्म जळले तुमचे. नारळाचे झाड कधी पाहिलंय का? ते असंच असतं. उंचाली बाई आणि एवढाली थानं. तांबड्या आजीच्या अशा अनंत आठवणी माझ्या मनात येऊ लागल्या. मावशीने सांगितलेल्या तिच्या चित्तरकथेचे रंगही त्यात मिसळले. त्या एवढ्याशा खेड्यात वाढून वाढून पडायला झालेली ती जाईजुईची मंडपी आता कोसळणार होती. जाता जाता तिच्याकडून एक अडवणूक होणार होती. मला वाटत होते असे घडू नये. तांबड्या आजीला मरणही मानाचे यावे. उदबत्ती उभी जळून जाते, पण तिचा सुगंध कितीतरी वेळ दरवळत राहतो. तांबड्या आजीला तसले मरण यावे, उदबत्तीचे मरण यावे, कापूरवडीची अखेर लाभावी. तांबड्या आजी संबंधीची बोलणी आणि तिच्याच विषयीचे विचार यात कितीतरी वेळ गेला कुणास ठाऊक. गाडी केव्हाच घाट उतरून रस्त्याला लागली होती. सूर्य मावळतीला गेला होता. मावळती दिशा तांबड्या आजीसारखीच वाकली होती. थोड्याच वेळात तो तांबडा प्रकाश सूर्याच्या म्हाताऱ्या ज्योतीसह नाहीसा होणार होता. माळावरचा गार वारा कानांना झोंबू लागला. माझेही डोळे भारावले. बाकीची मंडळी कधीच झोपी गेली होती. मांडीवरले पोर माझ्या छातीवर डोके टेकून पार झोपी गेले होते. मीही थोडा वळलो. उजवा हात सीटच्या पाठीवर लांब केला आणि त्याचेच उसे करून झोपलो. ड्रायव्हर दृष्टी एकवट लावून गाडी चालवीत होता. गावी पोहोचलो तेव्हा रात्रीचे 12 वाजले होते. आमच्या वाड्यापुढं जाऊन गाडी थांबली. घरातल्या साऱ्या सोप्यांवर कंदील जळत होते. खोल्यातून समया तेवत होत्या. लग्नाच्या निमित्ताने जमलेले गावगावचे सगळे सोयरे तट्ट जागे होते. झोपलेली मुले तशीच खांद्यावर टाकून आम्ही वाड्यात गेलो.
आई कुठे दिसेना? मावशीने कुणाला तरी विचारले, ताई कुठे? खालच्या वाड्यात खोलीतून उठून बाहेर येत स्वतः नवऱ्या मुलानेच उत्तर दिले. कसे आहे मतू काकीचं? जगतही नाही आणि मरतही नाही. म्हणजे? खांद्यावरच्या झोपल्या मुलीला अंथरुणावर ठेवत मी विचारले. अहो, सकाळपासनं गाव जमून बसलंय खालच्या वाड्यापुढं. वाडीची भजनी मंडळी आलीत. नेण्यासाठी विमानाच्या आकाराची ताटी सुद्धा तयार केली. म्हातारीचे प्राण जाता जात नाहीत. मावशी, मी म्हणालो, चल आपण जाऊन येऊया. चल, मावशी म्हणाली. चुळा देखील न भरता आम्ही दोघे तसेच निघालो. लगबगीने खालच्या आळीला गेलो. अंगणभर माणसे बसून राहिली होती. सर्वजण ओळखीपाळखीचे होते. खरोखरच वाडीची भजनी मंडळी आलेली होती. खरोखरच विमानाच्या आकाराची ताटी तयार होती. अंगणातून वाट काढीत आम्ही दोघे आत वाड्यात गेलो. अंगणसोपा मागे टाकून आजाराच्या खोलीत गेलो. खोलीच्या तोंडाशी चिक्कार गर्दी होती. त्या गर्दीतून आत जाऊन मरत्या म्हातारीचे अखेरचे दर्शन घ्यावे म्हणून आम्ही त्वरा केली. पुढे झालो. एवढ्यात केवढा तरी मोठा हशा कानांवर पडला. आमच्या आश्चर्याला सीमाच राहिल्या नाही. एक सतीत्वाला गेलेली म्हातारी मरू लागली आहे आणि तिच्या मृत्यूशय्येशी जमलेली माणसं हसतायत. काय आहे तरी काय? माणसांना मागे लोटून मी आत डोकावले. तांबड्या आजीला दोघा चौघांनी धरली होती. अर्गणीचा प्रकाश आजाराच्या साऱ्या खोलीभर पडला होता. ती मरणाला टेकलेली म्हातारी जोरजोराने उसळत होती. वाताच्या झटक्यात बडबडत होती. त्या बडबडीला काही धरबंदच नव्हता. अरे मला सोडा, मला नाचायचं आहे. डोलचीवाल्या मार तोडा, शाब्बास. छबीदार कुणाची छान, नव्हती भरत ज्वान, पुसारे आली कुठून, स्वरूपाचे तुटती तारे, कडाडकड विजवा पडतील तुटून. ती सोवळी म्हातारी तमाशाच्या कणातील बोली बोलली. नेमक्या धाटणीने बोलली. पुन्हा एक हास्याचा कल्लोळ उसळला. सीमा ही होती की त्या हसणाऱ्या मंडळीत तांबड्या आजीची नातवंडे भाग घेत होती. पांढऱ्या केसांची विधवा मनू आत्या तोंडाला पदर लावून फिदी फिदी हसत होती. म्हातारीने परत एक उसळी मारली. आपल्या लेकीचे नाव घेऊन ती ओरडली, मने, आपण दोघी मिळून एक बाबा ठेवूया. पांडवांची द्रौपदी आळीपाळीने पाचांना भोग देत होती. आपण दोघी एकेकाला देऊया. पुन्हा एक हशाचा फवारा उडाला. म्हातारीचे अंग थोडे सैल पडल्यासारखे झाले. घसा बसल्यासारख्या स्वरात ती ओरडू लागली.
घालील लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहीन रूप तुझे. पुन्हा तिने उसळी मारली. अनेकांनी तिला आवरण्याचा प्रयत्न केला. पुन्हा सुरू झाले. जाईचे लावले झेले तुझ्या ग न्हाण्याच्या मखरा. पुन्हा हशा उसळला. मला ते म्हणणे ऐकवेना, ते दृश्य बघवेना. म्हातारीचे अंग परत सैल पडले. परत बसक्या आवाजात सुरू झाले. दामाजी पंताचे काढले दिवाळे, सुळी दिली बाळे मारुतीची. कुठला मारुती आणि कुठली बाळे, त्या बडबडीला धागाच नव्हता. तांबड्या आजीचा अखेर बघणे मात्र अगदी अशक्य झाले. मनाचा दगड करून मी बाहेर पडलो. मावशी दूर चांदण्यात जाऊन लिंबाखाली उभी राहिली होती. गहिवरल्या आवाजात मी तिला विचारले, मावशी काय ग हे? मावशी शांतपणे म्हणाली, काही ना रे बाळ, आत्मा कुडूशी भांडतोय. पिकलेल्या फळातनं खरं तर रस गळतो, शेवरीच्या फळातनं काय गळायचं? हा सारा कापूस उडतोय, कापूस. तर मित्रांनो, आजची कथा ही तुम्हाला कशी वाटली ते मला तुमच्या कमेंटद्वारे नक्की सांगा. आज मी तुमचा येथेच निरोप घेते. पुन्हा भेटूयात नवीन कथेमध्ये. धन्यवाद.